एक मी आता नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील नारायणगाव या परिसरामध्ये फिरतोय. अक्षरशः प्रत्येक शेतामध्ये जवळजवळ गुडघ्या एवढं पाणी आहे आणि जी पिकांची पाहणी केली ते पिकं म्हणजे जे काय आसमानी संकट आपण बघतो शेतकऱ्यांवरती भयंकर असं संकट ओढवलेलं आहे. या संकटामधून या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. शासनाच्या वतीने जी काही मदत आहे, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आमचे नेते उपमुख्यमंत्री यांच्याकडे हा अहवाल या संपूर्ण तालुक्याचा विधानसभेचा मी देणार आहे आणि जास्तीत जास्त मदत ह्या शेतकऱ्यांना कशी मिळेल, याच्यातून शेतकरी कसा सावरला जाईल. मी आता एक ठिकाणी नदीची पाहणी केली, त्या नदीच्या पुलावरनं सुद्धा जवळजवळ कमरे एवढं पाणी वाहतंय. आठ आठ दिवस मुलांना त्या ठिकाणी शाळेत जायला होत नाहीये. प्रचंड अशी अवघड परिस्थिती ह्या पूर्ण भागामध्ये आहे. आणि माझी शेतकऱ्यांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना, मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, की हे संकट आलेलं आहे, या संकटातून आपण लवकर बाहेर पडू. या संकटातून बाहेर पडण्यासाठी जी काही मदत लागेल शासनाची मदत आपल्याला नक्की केली जाईल. शिवसेनेच्या मदतीने सुद्धा, शिवसेनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आपल्याला जी काही शक्य होईल ती मदत आम्ही करू. मी आता रेणुका माता मंदिराचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं, तिलाही साकडं घातलं की ह्या सर्व आसमानी संकटापासून आमच्या शेतकऱ्यांना धीर दे आणि ह्या शेतकऱ्यांना या संकटापासून वाचव.
साहेब, आपला पक्ष सत्तेत आहे, आपण सत्ताधारी पक्षाचे सचिव आहात आणि आपल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री देखील आहेत. अशा काळात आपल्या पक्षाच्या वतीने आणि शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना कसं असतं?
नाही का का शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला माहिती का, दोन दिवसापूर्वी ज्या दिवशी मराठवाड्यामध्ये आसमानी पाऊस झाला, प्रचंड पूर आणि हे सगळं आलं, माननीय शिंदे साहेबांनी सर्व कार्यक्रम रद्द करून त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये गेले, जालन्यामध्ये गेले, त्या संपूर्ण भागाची पाहणी केली आणि जास्तीत जास्त मदत या शेतकऱ्यांना कशी देता येईल या ठिकाणी ठाम आहे. त्या दृष्टीने प्रत्येक आमचा पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, त्या ठिकाणी शेताच्या बांधावर जातोय शेतकऱ्यांचा आणि त्यांना दिलासा देतोय की हे जे संकट आलं या संकटातून आपल्याला सर्वांना त्यातून बाहेर येण्यासाठी आपल्याला शासन तर मदत करणारच आहे, पण त्यांना धीर देणं हे सुद्धा एक गरज आहे आणि धीर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी त्यांना करतोय.
N C N न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.